हे हॅलो सगळ्यांना, कसे आहात? Welcome back to my channel.
आजचा व्लॉग असा असणार आहे की तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल, आम्ही सगळे एकत्र पाणीपुरी बनवतोय. आणि अं, थोडंसं मी म्हणतो तर मी आता वर चालली आहे हंडा घेऊन. हंडा यासाठी की पाणीपुरी तिखट पाणी असं भरपूर सारं बनवायचं आहे, तर मग त्या हंड्यामध्ये आम्ही बनवणार.
Panipuri का बनवतोय, कोणाला खायची क्रेविंग झाली आहे, कशासाठी बनवतोय हे पण तुम्हाला कळेल. तर का बनवणार आहे, कोणासाठी बनवणार आहे, कोण कोण येणार आहे, कोण कोण बनवणार आहे हे सगळं तुम्हाला कळेल थोड्याच वेळात. आणि मी आलू टिक्की बनवणार आहे, पण मला वाटत नाही की म्हणजे मी घरी बनवून घेऊन जाणार आहे, तर पण मला वाटत नाही की मी त्याची रेसिपी व्हिडिओ बनवू शकेल, कारण फटाफट फटाफट बनवून ते
ओके, मी फास्ट फास्ट बोलते कारण मला अल्सर आलाय म्हणून मला बोलायला जमत नाहीये. थोडंसं असं माझ्या पण
आतमध्येच हरवतात ते. तर चला भेटू आपण संध्याकाळी. इकडे इकडे बघून असं दात दाखव, इकडे बघून ते दाखव ना, दाखव. तोंड तिकडे गेलं मग लगेच. दाखव ना, दाखव. ओके, तर मी जस्ट आत्ताच आली वरून आत- आणि माझ्यासोबत बनी पण आली आहे. ती आतमध्ये ना वॉटर कलर करते, तिला आतच राहू देत. अं, सगळे झोपणार होते म्हणून मी बनीला घेऊन खाली आले टाइमपास करायला. आणि अं, आता थोड्या वेळाने सहा सात वाजता मी जाईन परत वरती, मग तेव्हा सगळे येणार आहेत आणि तेव्हाच आम्ही बनवायला घेणार. बनी काय करते ते पण तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. ती इथे कलर करत बसलेली.
बोल तिला चपाती भाजी खाते मी.
चपाती भाजी जाते सगळे
आ?
खाल्ली मी.
ते बोलायचा नाही.
हम्म.
आणि तू जास्त बोलते असं तुला वाटत नाही.
आणि तुला माहिती नाही, ऑल the time हे ड्रॉइंग करायचं असतं, जेंटली अँड स्लोली करायचं. हा, आणि आता नंतर पासून आपण शिकवते. हा, बाय.
बोल बोल ना, काय पण बोल.
काय बोलणार नाही. संध्याकाळी आमचं ते पाणी पुरी खायला या, माझे डॅडी बनवणार आहेत, सगळेजण खायला या.
काय?
त्यांचं बाय. पुतरू
बघ तोपर्यंत बाय बाय. झालं का?
होते होते.
तुझं पिलू यायलाच माझं.
किती आणलंस तू?
अगं अगं पंचवीस तीस असते.
पंचवीस तीस. ठीक आहे. जीजू आले, जीजू आले, जीजू या, जीजू या,
जिजू आले.
जीजू जीजू आले, जीजू आले. हा, दीदी आली, दीदी आली.
दीदी आई पेढा लेके
How are you माऊ?
हाय हाय.
का पण का कळू दे.
कोणीतरी कोणीतरी येणार, कोणीतरी येणार, कोणीतरी कोणीतरी येणार येणार.
डान्स कर. हिच्याकडे हिच्याकडे जा. को- कोणाकडून येणार आहे? म्हणून आम्ही काय बनवतोय?
येणार येणार ग.
हम्म.
हे ऍक्टिंग आहे. मी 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 ओरिजिनल पाणीपुरी.
ही हो, ही हो.
आ आ कोणीतरी येणार येणार.
हो.
या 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 या.
गोव्यावाले गोवेवाले आले, गोव्यावाले.
आमच्या गोव्याचे गौरव मामा, आमची गोव्याची पूनम मामी आणि आमचा गोव्याचा अश्विक आहे हा.
नमस्कार.
आमचा गोव्याचा आचू.
आचू आचू आचू
आई
आई ही याची आई, आईचा बाबा हा, हा याचा बाबा, हा आमचा गौरव मामा.
आचू. आईचा बाबा. आचू, तुला माहितीये का, तुला तू जेव्हा हे बघशील ना, तुला बघताना तू खूप सुंदर दिसशील.
यो यो
पण का सांग चिंतन, तुला माहित आहे ना का हा सुंदर दिसेल?
हो सुंदर आहे ना तो. हा कळालं मला.
अरे हा, ते सुंदर वर आठवलं.
ते करून
हा जाऊ दे, तुला येणार येणार जाऊ दे.
काय नाही हात लाव. नाही कळत. बघ कसं हात लाव.
ही चैन कोणाची आहे?
बघ चांगला आहे.
ब्लॅक
मारलं ती
साडे.
एक व्हिडिओ मध्ये रडणार.
मी सियाला घेते, मी नाही बोलत तुझ्याशी.
आणि तू
हा चालेल.
काढू मग एका ह्याच्यात.
घे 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 घे, रडली रडली.
बनी आहे,
हर एक ब्लॉग मध्ये बनी रडताना येतो.
बनी आहे, बनी.
तू माझी नाही आहे मम्मा.
हे बघ, कॉन्टेंट साठी खाली बसली पुदिना. ती दाखवते, मी पण करते. बघा गाईस, बघा मामी भाची कसे निवडतायत. मामी फटाफट निवडते.
तुला छान वाटेल ब्लॉग बघताना, तुझा थोबडा छान दिसेल. का माहितीये का? ए, ह्याचा थोबडा छान दिसेल ना. हा ताई.
बोल, मम्मा बोलवते.
हॅलो, यांच्यामुळे कोण लॉग बघत नाही. मम्मा
सिया, सिया कधी आली तू?
मम्मा काय बघत असे ओव्हर ऍक्ट की कट करून टाकतात,
ए बोल ना, कधी आली
बोल ना.
कमेंट करतात लोक, हे पोरं कोणाला घेऊन.
सियो? कधी आली?
नूतन, काय आणायचं का?
कधी आली आता?
खाली आहे.
आज आपण काय खाणार आहे?
हा.
काय खाणार आहे?
काय नाही घेत.
शेंगदाणे शेंगदाणे.
आ शेंगदाणे खाणार आहे. ठीक आहे. लॉलीपॉप खाते. रगडा. हा ताई, रगडा.
नवीन आणलायस तुम्ही आणलेला.
तू आचू
मम्मा तन्वी तुला ताई बोलली ना, ही पण हा पण तुला ताई बोलतो.
आचू.
तनू, ए तनू, मिरची.
अच्छा, मिरचीचं काय करणार?
मिरचीची करणार चटणी.
चटणी नाही, पाणीपुरी बनवतोय ना.
मिरचीची चटणी.
अच्छा, तू काय करतेस? रगडा. तू ही
बटाटे उकळण्यासाठी ठेवते.
मास्कवाली बाई, मास्कवाली बाई.
उकड
ए मग मी काय म्हणते, तुम्ही एवढं सिरियस का?
हा ना,
उकडण्यासाठी नॅचरल ऍक्टिंग.
<laughs> नॅचरल ऍक्ट.
अगं मिरची पडली ना.
आई रगडा, ते रगडा सुका
ते पाणी करायचं.
अगं पाणी टाकायचे त्यात.
आणि पाणीपुरीची ऑर्डर द्यायची असेल तर देऊ. पूर्वा मावशी, पूर्वा मावशी, तुला तुला बघताना तू छान दिसशील.
ते मी रगडा
ऐक ना पूर्वा मावशी, तुला तू बघताना छान दिसशील.
प्यारी समझ गई.
टाकला पण भलंच असतं ना असं.
माऊ, शिंदे पेपर चालू आहे.
हो ना बाबू, उद्या पण आहे पेपर त्याचा.
घेतलं. ती बटाटे कापते ना.
हा, आता टाकलं नाही आहे.
पियायला.
ते मडका आणायला लागेल, त्यात नाही पाणी आजच भरले मी. चिंचेचा कोळ.
चिंचेचं पाणी टाकताय.
चीज टाकले तर मग काय?
अशीच खाल्ली तर चटणी.
मग
पुऱ्या जास्त द्यायच्या.
हे मीठ.
काढ ना चमचा, काढ ना. बोला नाही पण ह्याच्यात टाक.
नाही,
झाली. व्हिडिओ नाही ना काढणार आहे.
बोर माणूस आहे म्हणून बोर होतात.
हा ना.
आम्ही हॅप्पी हॅप्पी आहे.
काय करायला कोण?
हे पानसट माणसं आहे. कुठे पण आई आम्ही चालू होऊ शकतो.
कळशीमध्ये बनवतोय.
हांडा.
अंडा बास की दादा, भरपूर होईल. नाही, पाणी भरपूर होईल बोलले.
चटणी. अहो वीस जण आहेत.
कळलं? नंतर मग आम्हाला सुक्या पुऱ्या खायला लागतील.
ए गप गं.
टेस्ट कर, कर कर ना कर.
जिथे जिथे थांब, गरम आहे ते.
पण तुला खूप सुंदर दिसशील तू बघताना. सगळे
थोडं मीठ पाहिजे.
मीठ पाहिजे ना?
थोडस.
छान आहे.
ए, पाणी झालं हे सगळं टाकून तुझं.
पाणी आता गरज नाही.
हा
या कळशी टाकून.
भारी.
भारी.
अप्रतिम.
चल, आम्ही जातो.
आंध्रा से भैया है, उनको बोलो.
अप्रतिम भैयाजी, अण्णाजी.
घेऊन गेलो तिथे नाही.
आहे पाणीपुरीवाला भैया.
कुठून मागवलाय भैया? कुठून मागव?
आंध्रा आंध्रा से आया, आंध्रा से.
ताई, आंध्रा से पानीपुरी वाला भैया आंध्रा से आए हैं.
ओ नूतन, बादशाला ही हिरवी चटणी दे ना.
देखो ना कैसे दिख रहा है पर. हाँ, इतना अच्छा रगड़ा दिख रहा है.
हाँ? रगड़ा दिख रहा है अच्छा, मुंह में पानी आ रहा है, पर
भले भैया का नहीं है,
बट आंध्रा का है.
पर आंध्रा का है ना.
आंध्रा का है.
आज हम कुछ तो नया करेंगे. हा, म्हणूनच तर.
कार्यक्रम होऊन जाऊ दे, नाही तर बिचारीचा पोरगा लाळ काढायचा.
पण मस्त दिसतोय ताई, बघ.
हो ना, रगडा किती आता बघ ना रगड्याचा कलर बघ.
ताई, तुला माहितीये का, माझी टिक्की पण छान दिसते. हा, बोल बोल. आम्ही गोड पाणी बनवतोय, गोड म्हणजे अं, हे घरी बनवलेलं मी मी आज पिशवीतनं भरून आणलं.
खोटं बोलते हा, खोटं बोलते.
खोट बोलायचं नाही.
हसू नको अगं, खरं मी घरी बनवलं, पण भांडण होतं ना.
खोट नाही काय.
कशा कशा
आम्ही मारली.
एवढं पाणी
तिकडे
त्या लोकांनी पॉलिसी केली तुझ्या अगेन्स्ट.
तिने तिने मिरची टाकली तुमच्या ह्याच्यामध्ये.
तिखट आहे ना? तिखट पाणी तिखटच असणार.
ही दुश्मन आहे तुझी ना.
एवढं एवढं इकडनं
हे पाडतील आणि ते डबल काम लागेल.
आम्ही सगळ्यांनी टेस्ट केलं.
हे
मग एवढं लागेल गौरवा.
तीखा पाणी टेस्ट करो, तीखा पाणी.
ही कोण होती खाणारी?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अशी पिशवी ढकलून दिली आहे ना.
एक्सपिरियन्स बघतो.
झालं.
काय आलं?
मुठभर मीठ टाकले. मी
काय तीखा पाणी कैसा लगा? सुंदर दिसशील बघताना तुला तू खूप. हे बघ, खूप सुंदर दिसशील.
नाही, तिने माझ्यावरती काहीतरी केलंय, काहीतरी केलंय तिने ना.
हावरे लोक. शाडो शाडो.
तुझ्या हातात काय मोबाईल ठेवतात नाही काय?
हे बघ, जत्रा जमा झाली, जत्रा जत्रा जमा झाली, जत्रा. करायचा चान्स पाहिजे. उशीर झाला ना, भूक लागले. पांढरा मीठ पण सोडत नाही बाई.
तू हे व्लॉग
तुला बघताना खूप सु- सुंदर दिसशील पण.
झोपलेली असेल ना, तिच्या नाकात हे टाकणार, टाकणार.
कशी वाटली तिखट पाणी?
त्यांनी मारलं तुम्हाला.
कसं होतं? थांब, हे गोड पाणी जे मी घरून बनवून आणलं, हे तिखट पाणी मामाने बनवलंय.
गप काय.
हा रगडा टिक्की, हा मामाने बनवलाय.
मामाने बनवलंय.
टिक्की दाखव.
टिक्की मी बनवली आहे.
तू बनवली?
पुरी पुरी.
पुरी दे ना, एक पुरी दे ग. पण असे ते पाच चार पोळ्या पोट भरून जात.
पुरा मावशी, चव लागते का पुरा मावशी?
लागलंय ना रे.
खारट नाही ना?
ठेवलं आम्ही.
ही पण ही जेव्हा बघेल ना हिला.
Bye bye.
अरे नाही ना.
बाय.
ते तिखट नाही.
माझा नवरा दिसलाच नाही.